नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आगामी मालिका स्टार प्रवाहावरती येते आहे घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेच्या प्रमोशनच्या निमित्ताने आम्ही पुण्यामध्ये ढेबेवाड्यात आलेलो आहोत आणि आता माझ्यासोबत आहेत सवि सविता प्रभुणे मॅडम. अ, खूप खूप स्वागत तुमचं Ratna Marathi Mediaवरती. मालिका असंख्य तुम्ही मालिका केलेल्या आहेत, चित्रपट केलेले आहेत. ही जी स्थित्यंतर तुम्ही अनेक बघितलेले आहेत मालिकांमध्ये, म्हणजे पंधरा सोळा एपिसोड जिथे होत होते तिथे आता हजार हजार एपिसोड्स होतात. सो हे पूर्ण तुम्ही बघितलेले, अनुभवलेलं आहे, काम केलेलं त्याच्यामध्ये. सो जेव्हा केव्हा तुम्हाला एखादी मालिका ऑफर होते तेव्हा तुम्ही काय विचारता आधी एपिसोड?
नाही नाही, अ, तुम्ही म्हणताय ते खरं आहे. मी जेव्हा सिरियलमध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हा तेरा एपिसोड, बावन्न एपिसोड, एकशे चार एपिसोड, मग अ, आठवड्यातनं दोनदा आणि मग हळूहळू डेली सोपला सुरुवात झाली. अ, प्रेक्षकांना जसजशा सिरियल आवडत जातात ना तसतसं त्या लांबत जातात किंवा त्या पुढे वाढवल्या जातात. आम्ही कलाकार, मला नाही वाटत कोणी विचारत की या सिरियलचे किती एपिसोड होतील, ते संपूर्णपणे प्रेक्षकांच्या हातात असतं. पण मी बघते की माझी भूमिका कशी आहे संपूर्ण गोष्टीमध्ये, माझ्या गोष्ट भूमिकेचं किती महत्व आहे आणि अ, ते, ते जास्त मला महत्वाचं वाटतं.
निश्चितच. पण मग ही मालिका जेव्हा तुम्हाला ऑफर झाली तेव्हा काय पाहिलं? कॅरेक्टर तर पाहिलंच असेल, त्याची ब्रीफिंग तर घेतलंच असेल, पण तू असं कुठल्या गोष्टी त्या कॅरेक्टर मधल्या आवडल्या म्हणून आपण हे करावं असं वाटलं?
एक तर मला यांची कॉन्सेप्ट आवडली की अ, एकत्र कुटुंब पद्धती आहे, संपूर्ण भरलेलं घर आहे, त्याच्यात वेगवेगळ्या स्वभावाची माणसं आहेत, त्या सगळ्या स्वभावाच्या माणसांना सांभाळून घेऊन चालणारी ही हे कुटुंब आहे आणि यातली ही प्रमुख बाई आहे आणि ही अ, अतिशय प्रेमळ सासू आहे. जनरली सा-, सासू म्हणलं की खाष्ट असते आणि नाराज असते असं काहीतरी बऱ्याच जणांना वाटतं, पण तसं नाहीये. ही सुनेवर अतिशय प्रेम करणारी आहे, सुनेला सांभाळून घेणारी आहे, सुनेवर विश्वास ठेवणारी अशी ही सासू आहे. आणि आता बघायचंय पुढे गोष्टीमध्ये वेगवेगळ्या स्वभावाच्या सुना जेव्हा घरी येतील तेव्हा ही सासू कशी ऍडजस्ट करते ते.
पण असं होत नाही का, म्हणजे आता ह्या सिमिलर कॉन्टेंटचे अनेक मालिका यापूर्वी होऊन गेलेल्या आहेत, सहकुटुंब सहपरिवार असेल किंवा इतर स्टार प्रवाह सुद्धा येऊन गेलेली आहेत. सो पुन्हा पुन्हा आपण अशा कॉन्टेंटच्या मालिकेत आपण काम करणं, प्रेक्षकही आपल्याला एक चौकटीत बघत राहतात. सो ही कुठेतरी चौकट कलाकारांनाही लागते, असं काही घडतं का किंवा असं काही घडलेलं आहे का?
नाही, चौकटीतच घर असतं आणि घरामध्ये काय चाललंय प्रत्येकाच्या, स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या, ते जाणून घ्यायची उत्सुकता प्रत्येकाला असते. त्यामुळे प्रेक्षक, अ, स्वतःच्या चौकटीत राहून आमच्या चौकटीत डोकावत असतात की यांच्याकडे काय चाललंय आणि त्यांना ते बघायला आवडतं आणि त्यांचं मनोरंजन करणं हे आमचं कामच आहे. आणि, अ, अ, खूप प्रत्येक घरामध्ये प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा असतो, प्रत्येक घराची गोष्ट वेगळी असते, प्रत्येक माणसाची गोष्ट वेगळी असते. त्यामुळे तुम्ही कितीही म्हटलं ना की हा घरातलाच विषय आहे, ते सासू सुने, नवरा बायको, मुलं हे तीच माणसं आहेत, पण आपल्या समाजात पण तीच माणसं आहेत. त्या माणसांना सोडून आपण जाणार कुठे? त्यांच्यामध्येच इतकं वैविध्य आहे की तुम्ही कधीही कंटाळणार नाही.
पण अ, मला प्रश्न असा विचारायचा आहे पुढचा प्रोडक्शनच्या बाबतीतला आहे. त्या काळातलं प्रोडक्शन आणि एकंदरीत मॅनेजमेंट हे खूप वेगळ्या पद्धतीने होत होतं. आता चौदा चौदा तास आपण काम करतो आहोत. एका दिवसाला आपण तीन तीन चार चार एपिसोड्स आपण शूट करतो. परंतु त्याचा मोबदला असेल किंवा त्याच्यामध्ये अ, येणारे अनुभव असतील, हे काही काही अंशी अनेकांना ज्या आलेल्या आहेत किंवा ज्या प्रतिक्रिया येतात त्याच्यानुसार काही अनेक तक्रारी वगैरे पण असतात. सो तुमच्या अशा काही कुठल्या तक्रारी तुम्ही कधी केलेल्या आहेत किंवा काही आहेत का, किंवा तुम्हाला साधारण प्रोडक्शनचं वातावरण कसं अपेक्षित असतं?
नाही, कसं आहे माहितीये का, जेव्हा आम्ही पूर्वी करत होतो तेरा एपिसोड, बावन्न एपिसोड, तेव्हा काम करण्याची पद्धत वेगळी होती. जेव्हापासून वीकली डेली सोप सुरू झाली, म्हणजे रोजच शूटिंग आणि रोजच तुम्ही पाहताय, तर तेव्हा संपूर्ण इंडस्ट्रीवरच त्याचा परिणाम झाला. म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटलाच काम वाढलं आणि आता ते अंगवळणी पडून गेलं. म्हणजे माहिती आहे की तुम्ही एखादी डेली सोप घेता म्हणजे तुमची काय कमिटमेंट असावी लागते, तुम्हाला किती वेळ द्यावा लागतो, किती दिवस द्यावे लागतात, आणि त्याच्या बाबतीत थोडंसं आधी बोलणं झालेलं असतं. त्यामुळे मला नाही वाटत कधीतरी काय होतं माहितीये का, की एखादा नाईटचा सीन असतो किंवा एखादा लग्नाचा सीन असतो की जिथे एखाद्या वेळेला एक दोन तास लांबू शकतं शूटिंग, तेवढं आपण ऍडजस्ट केलं पाहिजे असं मला वाटतं.
निश्चितच. अ, काही दिवसांपूर्वीच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार झाला दोन हजार चोवीसचा. तिथे विनोद तावडेंशी मी बोलत होतो मुलाखती दरम्यान आणि काही दिवसांआधी त्यांचा मुलगा शुभंकर तावडे यांनी असं भाष्य केलं होतं एका मुलाखतीमध्ये की त्यांच्या वडिलांनाही फोन करून काम मागण्याची वेळ आलेली आहे त्या वयाच्या, या म्हणजे आत्ताच्या वयात ते आहेत किंवा एकंदरीत त्या अ, स्तरावरती आहेत. तुमच्या बाबतीत असं कधी झालंय का? म्हणजे अ, तुम्ही सातत्याने आम्हाला स्क्रीनवर बघायला मिळतं तुम्हाला, तुमच्या बाबतीत असं काही आहे?
कसं आहे माहितीये का, की बऱ्याच वेळेला कलाकारांच्या बाबतीत असा एक गैरसमज असतो की त्या सारख्याच दिसतायत किंवा <laughs> त्या बिझीच असणार, म्हणजे गृहीत धरलं जातं की अरे त्या बिझीच असणार, मग कशाला विचारायचं. पण काही काही वेळेला तसं नसतं. एखादी सिरियल संपू संपून आमचा वेटिंग पिरियड किंवा आम्हाला आमची एक विशिष्ट विश्रांती घेऊन सुद्धा आम्हाला नवीन काम हवं असतं. त्यामुळे मग तेव्हा आपण का नाही सांगायचं की हो आम्हाला आम्ही सध्या रिकामे आहोत की आम्ही तुमचं नवीन प्रोजेक्ट घेऊ शकतो, हे सांगायला काहीच हरकत नसते.
वा वा, खूप छान पद्धतीने हँडल केलं तुम्ही. परंतु अ, घरोघरी मातीच्या चुली, आपण आता तुम्ही महिला आहात म्हणून पूर्वी मातीच्या चुली होत्या, पण आता त्याची शेगडी झालेली आहे, आता इलेक्ट्रॉनिक सगळं आलेलं आहे, इलेक्ट्रिक शेगडी झालेली आहे, ओव्हन्स आलेले आहेत. सो हे सगळं ह्याच्यावरती कसं भाष्य करणार आहे ही मालिका?
हो, बदल खूप घडतायत. अं, चुलींवरनं विषय निघाला म्हणून सांगते की त्या त्याला काय म्हणतो, फुंकणी फुंकून चूल पेटवून धुरामध्ये स्वयंपाक करणारा एक एक वर्ग होता, किंवा त्या आम्ही आमच्या आजींचा बघितलेलं आहे की कशा चुलीवर स्वयंपाक करायच्या किंवा मग तो काय आला, स्टोव्ह आला, मग गॅस आला, सगळं आलं. पण काळ बदलतोय, माणसं बदलतायत. अजूनही स्वयंपाकघर आहे आपल्या घरात. काही दिवसांनी स्वयंपाकघर नसेलही कदाचित, की <laughs> मुली स्वयंपाकच करणार नाहीत आणि फक्त ऑर्डर देतील, कारण आता तोही जमाना आलाय की करत नाहीत. पण जोपर्यंत माणसांना घर हवंय, घरातलं जेवण हवंय, आईच्या हातचं जेवण हवंय, तर तोपर्यंत मला वाटतं ही संस्कृती आपली इतकी सहजासहजी पुसली जाणार नाही. तर त्यामुळे घराची ओढ असते. तुम्ही कुठेही फिरा, काहीही बाहेरचं खा, पण तुम्हाला घरचा वरण भात खाल्ला, घरचा पिठलं भात खाल्ला, घरची भाकरी भाजी खाल्ली की जे समाधान मिळतं, तर त्या समाधानासाठी मला वाटतं ही संस्कृती लोकांना परत परत पाहावीशी वाटणार. आणि सगळीकडे माणसं जप जपली गेली पाहिजेत, संबंध जपले गेले पाहिजेत, असं मला मनापासून वाटतं. म्हणजे एक व्यक्ती म्हणून पण, आणि कथानकात जर असेल तर तर फारच आवडतं मला. त्यामुळे मला असं वाटतं मला खूप काम करताना मजा येईल.
निश्चितच. पण आम्ही एकंदरीत प्रोमो आणि तुमच्याशी बोलताना हे लक्षात येतं की या मालिकेमधून सुद्धा ते समाधान आम्हाला नक्कीच अनुभवता येईल, प्रेक्षकांना अनुभवता येईल, अशा आम्ही आशा बाळगतो. खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.